नमस्कार. सिनेसृष्टीत सध्या नवीन वर्षाच्या आगमनाची आतुरता लागली असतानाच पुन्हा एक दुःखद बातमी समोर आली आहे. एका नावलौकिक कलाकाराचे रुग्णालयात निधन झाले आहे, ज्यामुळे सिनेविश्वाची मोठी हानी झाली आहे. मित्रांनो, सुप्रसिद्ध ख्यातनाम संगीतकार aadesh shrivastava यांचे मध्यरात्री दुःखद निधन झाले. त्यांनी अंधेरीच्या कोकिलाबेन अंबानी रुग्णालयामध्ये अखेरचा श्वास घेतला. ते एक्कावन्न वर्षाचे होते. गेल्या चार वर्षापासून ते कर्करोगाशी झुंज देत होते. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी विजेता आणि दोन मुले असा त्यांचा परिवार आहे. तब्बल दशकभर त्यांनी लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्यासोबत काम केले होते. सन एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये कन्यादान या चित्रपटातून संगीत दिग्दर्शक म्हणून त्यांनी पदार्पण केले. त्यानंतर शंभरहून अधिक चित्रपटांना त्यांनी आपलं संगीत दिलं. यात चलते चलते, बाबुल, बागबान, कभी खुशी कभी गम आणि राजनीती यांसारख्या चित्रपटांना त्यांनी दिलेले संगीत हे लक्षवेधी ठरले होते. आदेश यांनी आजारपणानंतर पुन्हा संगीत क्षेत्रात कार्यरत होत welcome back या सिनेमाला संगीत दिले आणि हा त्यांचा संगीत दिग्दर्शक म्हणून अखेरचा सिनेमा ठरला. सकाळपासूनच आदेश यांची प्रकृती ही अधिकच खालावली आणि मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या मृत्यूची बातमी समोर येताच सिनेविश्वातून एकच खळबळ उडाली. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.